हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
गुंजावडी ग्रामपंचायतच्या वतीनं गुंजावडी गावातील सर्व ग्रामस्थ व महिला भगिनींना जाहीर निवेदन आहे की जो गुंजावडी गावात जो नियमितपणाने जो पाणीपुरवठा आत्तापर्यंत होत होता तो पाणीपुरवठा उद्यापासून प्रवरा नदीचं रोटेशन आवर्तन येईपर्यंत साठवण तलावाची क्षमता म्हणजे साठवण तलावात पाणी तळ गाठल्यामुळे उद्यापासून जो नियमित होणारा जो पाणीपुरवठा आहे तो प्रवरा नदीचं आवर्तन म्हणजेच रोटेशन येईपर्यंत बंद होणार आहे. याची सर्व ग्रामस्थ गुंजावडी गावातील महिला भगिनींनी याची नोंद घ्यायची आहे. तसंच काल आम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून ग्रामस्थांना सावधानतेचा इशारा म्हणून कालच व्हॉट्सअपद्वारे मेसेज टाकून लोकांना सांगितलेलं आहे. तरी पुढील एवढ्या तीन ते चार दिवसामध्ये रोटेशन येईल अशी अपेक्षा धरून संबंधित पाट बंधारे विभागाला गुंजावडी ग्रामपंचायतच्या वतीनं कालच पत्रव्यवहार केला आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी आत्तापर्यंत अतिशय मोलाचं सहकार्य केलेलं आहे. पूर्ण उन्हाळाभर ह्या वर्षी उन्हाळ्याची उन्हाची खूप तीव्रता तीव्रता होती, तरी पण ग्रामपंचायतच्या माध्यमातून गुंजावडी ग्रामपंचायतचे सरपंच असतील, उपसरपंच, सर्व सन्मान्य सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, त्याचप्रमाणे ग्रामविकास अधिकारी अतिशय छान प्रकारे नियोजन केलेलं आहे. पण आता एवढे दोन तीन तीन चार दिवस थोडंसं पाण्याचा साठवण तलावामध्ये या ठिकाणी पाणी नसल्यामुळे पाण्याचा पाणीपुरवठा बंद हो असेल याची सर्व ग्रामस्थांनी नोंद घ्यायची आहे. सर्वांनी सहकार्य करावे असं गुंजावडी ग्रामपंचायतच्या वतीनं सर्वांना नम्र विनंती आहे आणि आव्हान आहे.
Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी.